नमस्कार मंडळी, तर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण येथे नॉनव्हेज डिश चिकनमध्ये काहीतरी वेगळी डिश तयार करणार आहोत आणि तेही कमीत कमी साहित्यामध्ये घरच्या घरी स्मोकी फ्लेवर आणणारं हे चिकन डिश आपण तयार करणार आहोत. आपल्या मुलांना नेहमीच एका प्रकारचे चिकन खाऊन कंटाळा येतो, तर मी नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी डिश तयार करण्याची कल्पना येथे सुचवली आहे. अशी ही वेगळ्या प्रकारची कल्पना तुम्हालाही नक्की आवडेल, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. यासाठी मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे चिकन आपल्याला मॅरिनेट करायचे आहे, त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी येथे अर्धा चमचा हळद, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची याची पेस्ट तसेच मीठ आणि दही हे घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला चिकन मॅरिनेशनसाठी लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण येथे हळद या चिकनवर टाकून घेऊया. तसेच अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याची मी बारीक पेस्ट करून घेतलेली तीसुद्धा ह्यावर टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेले आहे आणि आता पाच ते सहा चम्मच मी दही ह्यामध्ये टाकलेले आहे. आता हे सर्व साहित्य आपण हाताच्या साहाय्याने एकत्रित करून घेऊया. म्हणजेच दही, हळद, अद्रक, लसूण, मीठ हे सर्व साहित्य या चिकनला व्यवस्थितपणे लागेल. सर्व मॅरिनेशन झाल्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हे चिकन तसेच ठेवून द्यायचे आहे. आता आपण पुढची तयारी बघून घेऊया. येथे आपल्याला एक चिरलेला कांदा, दोन मिरच्या, दोन टोमॅटो तसेच पाच सहा पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच अद्रक, कोथिंबीर आणि तसेच दहा ते बारा काजू. आता हे सर्व जिन्नस आपल्याला कढईमध्ये थोडे परतवून घ्यायचे आहे. यासाठी मी येथे दोन लहान पळ्या तेल टाकून घेत आहे. तेल बऱ्यापैकी गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आपल्याला ही प्रोसेस तीन टप्प्यामध्ये पूर्ण करायची आहे. ती म्हणजे पहिला टप्पा आपला झालेला आहे, म्हणजे तो चिकन मॅरिनेशनचा. दोन मिनटं झाल्यानंतर आपल्याला कांद्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. दुसरा टप्पा म्हणजे असा की आपण हे जे सर्व जिन्नस घेतले आहेत, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, काजू हे सर्व फ्राय करून आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. आता येथे आपला टोमॅटो थोडासा नरम होण्यासाठी आपण यावर दोन मिनटं झाकण ठेवून घेऊया. दोन मिनटं झाल्यानंतर आपल्याला हे यावर पुन्हा एकदा पळी फिरवून घ्यायची आहे आणि पळी फिरवून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण हे सर्व जिन्नस ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता ह्या मिश्रणावर आपल्याला पुन्हा पळी मारून घ्यायची आहे आणि आपले दहा ते बारा काजू होते ते आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन मिनटं पुन्हा परतवून घ्यायचे आहे. हे सर्व जिन्नस व्यवस्थित शिजण्यासाठी त्यांना थोडासा नरमपणा येण्यासाठी मी यावर झाकण ठेवून घेत आहे. दोन मिनटं झाल्यानंतर तुम्ही येथे बघू शकता की आपले सर्व जिन्नस येथे व्यवस्थित शिजलेले आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एका ताटात काढून घेऊया. ताटात काढल्यानंतर हे सर्व जिन्नस पाच मिनटं थंड होऊन द्यावेत आणि नंतरच आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे. जर गरम असेल तर ते आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते आणि अशी गोष्ट ही बहुतेकदा घडते, त्यामुळे सांभाळूनच ग्रेव्ही करून घ्यावी. हे मिश्रण मी दोन टप्प्यामध्ये बारीक करून घेत आहे.
तर तुम्ही येथे बघू शकता आपली ग्रेव्ही ही येथे तयार झालेली आहे आणि ती व्यवस्थित बारीक अशी झालेली आहे. आता हीच ग्रेव्ही आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढची तयारी करायला बरे पडेल. ही सगळी ग्रेव्ही मी एका वाटीत काढून घेते. मग असे माझे दोन टप्पे सांगून झालेले. आता आपण तिसऱ्या टप्प्याकडे वळत आहोत. आता आपण फोडणीसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. अर्धा चम्मच हळद, मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग, दीड चमचा कश्मीरी लाल पावडर, तसेच अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर यांची बारीक केलेली पेस्ट आणि खड्या मसाल्यांमध्ये आपल्याला तमालपत्र तीन, एक मोठी वेळची, तीन लवंगा, तीन काळी मिरी आणि दालचिनी असे आपण सगळं साहित्य घेतले आहे. इथे आपला तिसरा टप्पा चालू होतो. आता त्यासाठी मी येथे कढईमध्ये पाच ते सहा पळ्या तेल घेतलेले आहे. तेल बऱ्यापैकी गरम झाल्यावर आपण त्यामध्ये खडे मसाले टाकून घेणार आहोत.
ते टाकून
टाकून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हिंग टाकून घ्यायचे आहे आणि हिंग हे व्यवस्थित फुलल्यानंतर आपण मगाशी जे अर्धा चमचा जिरं घेतलेले ते यामध्ये टाकून घेऊया. हे सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे, त्यासाठी आपण यावर पळी फिरवून घेऊया. आता ह्यात आपल्याला अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची ह्याची जी आपण पेस्ट करून घेतलेली ती या तेलामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित परतवून घेऊया. त्याचा संपूर्ण फ्लेवर हा तेलामध्ये उतरला पाहिजे, यासाठी आपण अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट एकदम व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद जी घेतलेली ती व्यवस्थित टाकून घेणार आहोत आणि हळदीचाही वास मोडेपर्यंत आपल्याला ह्यावर पळी फिरवत राहायची आहे. आता हळदीचा वास मोडल्यानंतर आपल्याला जो दीड चमचा आपण लाल तिखट घेतलेला म्हणजेच कश्मीरी लाल मिरची ती यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि ही सुद्धा आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत ढवळत राहायची आहे. तसेच अर्धा चमचा गरम मसाला मी येथे टाकून घेत आहे आणि तसेच चवीपुरते मीठ यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला तेलाची तरी येईपर्यंत बऱ्यापैकी ढवळत राहायचे आहेत. आता मगाशी जी आपण ग्रेव्ही करून घेतलेली ती ग्रेव्ही आपल्याला ह्या तेलामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ग्रेव्ही टाकून झाल्यानंतर हे सर्व मिश्रण एकत्रित करायचं आहे, म्हणजे पळीने जे मसाले सगळे एकत्रित एकजीव होईल याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण थोडे थोडे करून पाणी टाकायचे आहे आणि मेन पॉईंट पाणी हे गरमच टाकले पाहिजे. आणि आपल्याला ज्याप्रमाणे ग्रेव्ही पाहिजे, कधी आपण घट्ट करतो कधी पातळ करतो, तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे येथे ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट करू शकता. आता आपली ही ग्रेव्ही शिजण्यासाठी ह्यावर आपण झाकण ठेवून घेऊया. ते किमान पाच ते दहा मिनटं ठेवून घ्यावे. आता उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेले आहे. आता पुन्हा आपण त्यामध्ये जे मगाशी मॅरिनेशन केलेले चिकन होते ते ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व मसाला या चिकनला वगैरे व्यवस्थित लागला जाईल. येथे आपला तिसरा टप्पा पूर्ण झाला आहे, म्हणजे चिकन आणि ग्रेव्ही एकत्रित झालेले आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवून घेऊया पाच ते दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता ह्याला एक उकळी आलेली आहे, पण अजून ते शिजायचे बाकी आहे. त्यासाठी आपण हे चिकन व्यवस्थित पुन्हा पळी मारून घेऊया, म्हणजे सर्व पीसेस व्यवस्थित शिजले जातील. पुन्हा आता आपल्या ह्यावर पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून घ्यायचे आहे. आता पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर तुम्ही येथे बघू शकता आपल्याला याच्यावर व्यवस्थित तेलाची छानपैकी तरी आलेली आहे आणि पीस मी चेक करून घेते की हा व्यवस्थित शिजला आहे की नाही. तर मी हाताने दाबून बघितला तर आपला चिकनचा पीस हा व्यवस्थित शिजलेला आहे. येथे आपली डिश तयार झालेली आहे. आता यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते. आता लास्ट आणि मेन प्रोसेस म्हणजे स्मोकी फ्लेवर. आपला स्मोकी फ्लेवर येण्यासाठी येथे मी लहान वाटीमध्ये काही निखारे घेतले आहेत आणि ह्या निखाऱ्यांवर मी अर्धा चम्मच बटर टाकून घेणार आहे. तो बटर टाकल्यानंतर लगेचच त्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या संपूर्ण चिकनला स्मोकचा फ्लेवर छानपैकी राहणार आहे. वाह, काय सुगंध सुटला आहे. तर चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. आणि हां, अजून एक गोष्ट, तुम्ही तुमच्या घरी कोणत्याही प्रकारे चिकन बनवा आणि अशा प्रकारे तुम्ही त्याला स्मोक द्या, तुमचं चिकन हे खूप ऑसम आणि खूप छान होणार आहे. आणि तुम्ही ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर अशाच नवीन नवीन चटपटीत झणझणीत रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.